शेतकरी बंधूंनो नमस्कार. या व्हिडिओचं टायटल आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनो धीर धरा, अजून वेळ गेली नाही. याचं कारण मागच्या 2 दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आले. आपल्या शेतकरी सहायता क्रमांकावर सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे फोटो आणि फोन आले आणि आमचा कापूस गेला, आता काही खरं नाही, अशा त्यांच्या भावना होत्या. शेतकरी बंधूंनो, मी मागच्या 30 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि हे वर्ष जास्त पावसाचं वर्ष आहे. असे अनेक वर्ष, किमान 5 ते 7 वर्ष या 30 वर्षात मी पाहिले आहे. अशीच परिस्थिती बऱ्याच वेळेस राहिलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी शेतात पाणी साचलंय, शेत चिबडलं आहे, पातेगळ सगळी होऊन गेले, बोंड सडलेत, फवारणी होऊ शकली नाही, त्यामुळं मोठ्या प्रमाणात कीड रोग त्या झाडावर आहे आणि खतं दिले नाही, देऊ शकलो नाही किंवा खतं दिले ते सगळे वाहून गेले. तर चिंता करू नका, आपल्या झाडाला फक्त जिवंत ठेवा. सध्या जास्त पावसात कुठलाही आता खर्च करू नका. वापसा झाल्यानंतर आपल्या कापसाला पाते लागतील, कापूस फ्रेश होईल, बोंडही लागतील आणि आपल्याला उत्पादन सुद्धा मिळेल. कापूस हे मुळात खूप काटक पीक आहे, त्यामुळे आमचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला वापसा झाल्यानंतर काय नियोजन करायचं जेणेकरून आपल्याला कापसाचं उत्पादन होईल असं मी तुम्हाला तंत्रज्ञान देईल. धीर धरा. धन्यवाद.